हॅलो मित्रांनो, आज तुमचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये आमच्याकडे पाहुणे येत आहे. तर मी आज नॉनव्हेज व्हेज स्वयंपाक करणार आहे. तर आमच्याकडे कोण येत आहे ते बघण्यासाठी व्लॉग पूर्ण बघा. इथे बॉईल अंडे आमचे रेडी झाले आणि आता मी मसाला बनवणार आहे. आणि हे मटण घ्यायला गेले तर त्याच्यासाठी मी हा कांदा कापला आहे. सलोनीला पण येता येता ट्युशनहून ते घेऊन आले आणि त्यांनी काय काय आणलं, ओजसने अंडे बघितले तर मी तुम्हाला दाखवते त्यांनी काय काय आणलं ते. इथे कोथिंबीर, बुंदी आणि अंडे त्यांनी आणले, सोबतच मिसळ पण आणली आहे आणि मटण पण आणलं आहे. सो पाव पण आणले. तर आता पोळ्या रेडी झाल्या आहे. इथे पूजा भाकरी करते आणि मटण पण शिजून रेडी झालेलं आहे. इथे भाजी पण झाली आणि पाहुणे पण आले. पाहुणे म्हणजे माझ्या लहान सासूबाई ते आले. तर हा आहे आमचा शिवांश, मस्ती करतोय. सलोनी पण त्याला खेळवते आणि ओजस इकडे मोबाईल बघण्यामध्ये पूर्ण बिझी आहे. सलोनीला शिवांश खूप आवडतो आणि शिवांश खूप राहतो तिच्याकडे, खूप छान खेळतो तिच्यासोबत. ती त्याला घेऊन फिरतीये. इकडे सर्वांच्या छानपैकी गप्पा चालू आहे आणि स्वयंपाक रेडी झालेला होता. तर आता आम्ही सर्व जेवायला बसलो आहे. व्हेजवाल्यांना व्हेज आणि नॉनव्हेजवाल्यांना नॉनव्हेज. सगळ्यांनी छानपैकी पोटभर जेवण केले आणि आम्हाला जायचं होतं सायंकाळी पप्पांचा.
फ्रेंड्स, आता आलोय आम्ही माझ्या बाबाचा सत्काराला. चला.
सो गाईज, आम्ही पप्पांचा इथं सत्कार आहे, त्या प्रोग्रामसाठी आलो आहे. तर चला, मी तुम्हाला पुढे दाखवते. इथं पोहोचल्यानंतर बऱ्यापैकी सर्वजण जमलेले होते आणि कार्यक्रम थोड्या वेळात चालू होणार होता. इथे पूजा आणि मम्मी ऑलरेडी आलेली होती. मम्मीने कॉल करून सांगितलं की प्रोग्राम चालू होतोय तर तुम्ही पण या. तर आम्ही इथे पोहोचलो आणि सलोनीच्या पप्पांना इथे शुभेच्छा वगैरे दिल्या आणि पप्पांचे फ्रेंड पण त्यांच्या ओळखीतलेच निघाले, तर त्यांनी त्यांना पण शुभेच्छा वगैरे दिल्या आणि खूप छान वाटत होतं. पप्पांना इथे जीवन गौरव पुरस्कार मिळाला होता म्हणून. तर प्रोग्राम आता थोड्या वेळातच चालू होणार होता. इथं सेटअप सर्व रेडी झालेला होता. हे स्टेजवर फ्लॉवर्स ठेवलेले आहे, ते पप्पांनी सर्वांना ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांच्यासाठी गिफ्ट्स आणलेले होते. आणि इथे दीपक प्रज्वलन झालं आणि त्यानंतर प्रोग्राम चालू झाला. त्यानंतर इथे राष्ट्रगीत झालं. सर्व राष्ट्रगीतासाठी उभे राहिले आणि खूप दिवसानंतर राष्ट्रगीत साठी उभं राहायला मिळालं. खूप छान वाटत होतं. स्कूलचे डेज आठवले इथं सर्व. आणि त्यानंतर इथे प्रोफेसर सचिन देवरे म्हणून आयुष्यावर बोलू काही या सब्जेक्टवर व्याख्यान दिलं त्यांनी. खूप छान असं.
दवाखान्यावर लवकरच येत आहेत सचिन देवरे. उत्साहाच्या भरात काय करतील पोरं सांगता येत नाही. मला इथे तुम्हा साऱ्यांच्या डोळ्यामध्ये उत्साह तर दिसतोच आहे, पण त्याही पेक्षा जास्त उत्सुकता दिसते आहे की हा तरुण आज नेमकं काय बोलणार ही उत्सुकता आहे. आणि मित्रांनो, आयुष्यावर बोलू काही हा विषय घेऊन मी तुमच्यासमोर बोलण्यासाठी उभा आहे. जरा चुकीचे, जरा चुकीचे, जरा बरोबर बोलू काही, चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही, उगाच वळसे शब्दांचे हे घेत राहा तू, उगाच वळसे शब्दांचे हे घेत राहा तू, उगाच वळसे शब्दांचे हे घेत राहा तू, भिडले नाहीत डोळे जोवर बोलू काही, भिडले नाहीत डोळे जोवर बोलू काही, चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही. आयुष्यावर काय बोलणार मित्रांनो, खरं म्हणजे
केलं आहे. अनेक शिक्षकांचे ते आजही मार्गदर्शक आहेत. निवृत्तीनंतर त्यांनी आपलं सामाजिक सांस्कृतिक कार्य सतत चालू ठेवलं आहे. अतिशय उत्तम शेती ते करतात आणि सगळ्यांनी आदर्श घ्यावा असं व्यक्तिमत्व आहे, असं कार्य आहे.
मी सर्व पुरस्कारार्थ्यांना विनंती करतो की आपण आता कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे.
इथे पप्पांचा सत्कार झाला आणि पुरस्कार मिळाला, तर आम्हाला सर्वांना स्टेजवर बोलवलं. खूप छान असं वाटत होतं आणि जीवनगौरव पुरस्कार मिळाला म्हणजे जीवनाचं सर्व सार्थक झालं.
मित्र हो, मला रिटायर होऊन 4 वर्ष झाले आणि अचानक सरांचा फोन आला, तुम्हाला जीवन गौरव पुरस्कार देण्यात येत आहे. मला प्रश्न पडला, रिटायर माणसाला हा पुरस्कार का दिला जात असेल? मी होकार दिला, विचार केला, अरे आपण मुख्याध्यापक, शिक्षक, विस्तार अधिकारी असताना जी काही सेवा केली असेल, सेवा दिलेली असेल, त्याची जाण या मंडळींना असावी. आणि या पुरस्काराने मला असं जाणवलं की आपल्यात काहीतरी चांगलं आहे आणि म्हणून हा पुरस्कार दिला असावा, असं बळ मला पुन्हा या ठिकाणी या पुरस्काराच्या निमित्ताने मिळालं. मित्र हो, शाळेवर असताना ऑफिसला असताना जेवढे काही तन मन धनाने काम करता येईल तेवढं काम करण्याचा मी प्रयत्न केला. अनेक उपक्रम राबवले असतील, या ठिकाणी सांगणं शक्य नाही, वेळ कमी आहे. परंतु एक विशेष माझा उपक्रम असा की ज्या शाळेवर जायचं त्या शाळेत वृक्षारोपण करून घ्यायचं. ज्या शाळेवर राहिलो असेल उपशिक्षक म्हणून जिथं जिथं काम केलं असेल तिथं आजही ती झाडं उभी आहेत. इथं बरीच मंडळी आहेत ज्यांनी माझ्या हाताखाली काम केलेलं आहे, अशी मंडळी या ठिकाणी आहे. विस्तार अधिकारी झालो असेल तिथेही मी शाळेत जाऊन एखादं झाड तरी जगवायला लावलं असेल. असं करता करता रिटायर झालो आणि आता करमण्यासाठी काय मार्ग पत्करता येईल, कुठला छंद हाती घेता.
ते पप्पांना स्पीच द्यायला लावलं तर पप्पा दोन शब्द खूप छान असे बोलले आणि त्यानंतर इथे फोटोशूट वगैरे झालं. पप्पांचा बऱ्याच जणांनी सत्कार वगैरे करून आणि शुभेच्छा वगैरे दिल्या आणि फोटो वगैरे आम्ही पण काढले. आणि त्यानंतर आम्ही डायरेक्ट गेलो बाहेर जेवणासाठी. तर आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर गेलो घरी. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.